उभा आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
ते सगळं त्यांच्यामुळेच आज आपण सुरक्षित आहोत, त्यांच्याच कामगिरीमुळे आपण आज सुरक्षित आहोत. आणि ऑपरेशन सिंदूर हे खूप छान यशस्वीरित्या पार पडलेलं आहे आणि भारताने दाखवून दिलेलं आहे की आपण काही कमी नाही आहे आणि आता कोणीही आपल्या वाट्याला जाऊ शकत नाही.
हे जे नाव दिलेलं आहे ऑपरेशन सिंदूर, हे एकदम परफेक्ट नाव दिलेलं आहे. अशा लोकांना तर अशाच पद्धतीने उत्तर द्यायला पाहिजे होतं आणि हे उत्तर त्यांना नेहमीसाठी लक्षात राहील आणि यानंतर अशा कोणत्याही प्रकारचे ते कृत्य करणार नाही आणि करण्याची हिंमतही नाही करणार. हे ऑपरेशन सिंदूरमध्ये दोन महिला समोर आलेल्या आहे. त्यांनी ज्या पद्धतीने ते ऑपरेशन हँडल केलं ते सगळ्यात कौतुकास्पद आहे.
आपल्या भारत सरकारने आणि स्पेशली नरेंद्र मोदी सरांनी जे सिंदूर ऑपरेशन राबवलं आहे त्याचा मला अत्यंत अभिमान आहे एक भारतीय असण्याच्या नात्याने, कारण इतक्या छान पद्धतीने आपल्या तिन्ही सैन्य दलांनी हे ऑपरेशन पार पाडलं याचा एक म्हणजे मनापासून अभिमान आहे.